वर्षभरासाठी जर साठवणीचा मसाला तयार करायचा असेल आणि तो अगदी 2 वर्षापर्यंत जरी टिकवून ठेवला तरी त्याचा रंग उडला जात नाही किंवा तो मसाला फिका पडला जात नाही. तर अगदी असाच मसाला तयार करण्यासाठी कोणती मिरची वापरायची, कमी तिखट मसाल्यासाठी कोणती मिरची वापरायची आणि तिखट मसाला करायचा असेल तर कोणती मिरची वापरायची, सोबतच मिरचीसाठी गरम मसाल्याचं प्रमाण आपल्याला किती घ्यायचं आहे, आता मिरची भाजून घ्यायची की नाही, गरम मसाला भाजून घ्यायचा की नाही किंवा मिरची आपण कशा प्रकारे तयार करून घेणार आहोत याबद्दलची सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत पाहायला मिळणार आहे, जेणेकरून तुमचा मसाला वर्षभर जरी राहिला आणि वर्षभरापेक्षा जास्त जरी राहिला तरी तो अजिबात फिका पडणार नाही आणि त्याचा फ्लेवर देखील तसाच कायम टिकून राहील. तर अगदी असाच मसाला तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. इथे मी तुम्हाला 4 प्रकारच्या मिरच्या दाखवत आहे, ज्या 4 प्रकारच्या मिरच्या वापरून मी आज हा मसाला तयार करणार आहे. तर हा आमचा वर्षभराचा साठवणीचा मसाला आहे, तो आम्ही आमच्या पारंपरिक पद्धतीने कसा तयार करतो हे तुम्हाला मी आज इथे दाखवलेलं आहे. आता हा मसाला तयार करण्यासाठी सुरुवातीला ही पहिली मिरची मी दाखवत आहे, ती रॅलिश प्रकारची मिरची आहे, त्याला रॅलिश असं म्हटलं जातं आणि ती लांबट असते आकाराला, सोबतच ती फार तिखट देखील नसते. आता इथे ही जी मिरची दाखवत आहे ती बेडगी मिरची म्हणून ओळखली जाते आणि ही देखील रंगासाठी वापरली जाते. तर ही मिरची देखील फार तिखट नसते, त्यामुळे आपण इथे बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची ही रंगासाठी वापरणार आहोत. त्यानंतर आपण तिसरी मिरची इथे आपण घेतलेली आहे ती म्हणजे काश्मीरी मिरची. तर काश्मीरी मिरची ही बेडगी मिरचीपेक्षा रंगाने थोडी डार्क असते. तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही मिरचींमधला तुम्हाला फरक जाणवेल. आता ही दिसायला बेडगी मिरचीसारखीच थोडीफार दिसते, पण ही काश्मीरी मिरची आहे आणि याने मसाल्याला रंग अगदी सुरेख येतो. त्यानंतर आपण चौथा मिरचीचा प्रकार पाहणार आहोत, ज्याला तेजा मिरची असं म्हटलं जातं आणि ही सगळ्या मिरच्यांमध्ये तिखट मिरची म्हणून ओळखली जाते. आता यापेक्षा कमी क्वालिटीची म्हणजे थोडी कमी तिखट देखील मिरची आपल्याला बाजारामध्ये अवेलेबल असते, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्या मिरच्या खरेदी करू शकता. पण सगळ्यात उत्तम क्वालिटीची मिरची म्हणून ही तेजा मिरची ओळखली जाते, जी चवीला अतिशय तिखट म्हणून समजली जाते. आता इथे आपण या सगळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे तुम्हाला मी बेडगी आणि काश्मीरीमधील देखील फरक दाखवत आहे. दिसायला दोन्ही मिरच्या सेमच दिसतात, पण यामध्ये रंगाचा थोडाफार फरक असतो. तर इथे ही काश्मीरी मिरची मी हातात घेतलेली आहे आणि दुसऱ्या हातामध्ये बेडगी मिरची घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, जवळून मी तुम्हाला दाखवत आहे की या दोन्ही मिरच्या दिसायला अगदी सेमच दिसतात, फक्त याचा रंग थोडासा डार्क आणि थोडासा लाईट असा आहे. आता बाजारामध्ये काश्मीरी मिरचीचे देखील 2 प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. तर थोडीशी लांबट आणि अशी थोडी पातळ अशी ही काश्मीरी मिरची ही रंगाला अतिशय सुरेख असते आणि जी थोडी जाड असते ती रंगाला थोडीफार कमी असते.
त्यामुळे आपण अशा पद्धतीने ही मिरची बघून घ्यायची आहे, जेणेकरून मसाल्याचा रंग हा अगदी सुरेख येतो. आता मिरच्या आणल्यानंतर त्या आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत कमीत कमी 2 दिवस आणि जास्तीत जास्त 3 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, हाताने मोडल्या तर या सहज मोडल्या जात आहेत आणि कुरकुरीत देखील तयार झालेल्या आहेत. तर या मिरच्या जवळजवळ मी 2 दिवस या कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत, ज्यामुळे यामधलं मॉइश्चर कमी होतं. आता मिरच्या उन्हामध्ये वाळवून घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की मिरची फक्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ती उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. जर 2 दिवसामध्ये मिरची छान वाळली गेली की आपल्याला तिसऱ्या दिवशी उन्हात घालायची गरज लागत नाही आणि आपण जर जास्त वेळ उन्हात ठेवली तरी देखील या मिरचीचा रंग उडण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त मिरची कुरकुरीत होईपर्यंतच आपल्याला ती उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. आता मिरच्या वाळवून झाल्यानंतर अशा पद्धतीने त्याची देठं आपल्याला काढून टाकायची आहेत. तर फक्त देठाचा वरचा भागच आपण काढून टाकणार आहोत. जे मिरचीच्या वरचं फूल असतं म्हणजे मिरचीचं जे टोक असतं ते आपल्याला न कट करता अशा पद्धतीने फक्त कैचीने ह्याची आपल्याला देठच काढून घ्यायची आहे, जेणेकरून मसाल्याची चव अतिशय चांगली तयार होते. इथे तुम्ही बघू शकता ह्या मिरचीचं वरचं फूल मी तसंच ठेवलेलं आहे, जेणेकरून या मिरचीची चव तशीच राहते. जर तुम्ही मिरची साफ करत असताना यामधली ही वरची फुलं काढून टाकली तर बऱ्याच वेळा यातल्या बिया देखील वाया जातात आणि सोबतच मिरचीची चव पाहिजे तशी देखील येत नाही आणि मसाला हवा तसा तयार होत नाही. आणि जर मिरच्यांमध्ये आपण देठं घेतली तर मिरचीचा रंग किंवा मसाल्याचा रंग हा फिका पडला जातो आणि मसाला हवा तितका टिकला जात नाही. अशा पद्धतीने आता सगळ्या मिरच्यांची मी देठं काढून घेतलेली आहेत. इथे मी देठं काढत असताना कैचीचा वापर केलेला आहे, जेणेकरून देठ अगदी व्यवस्थित कट होतं. आता जर आपण हाताने हे देठ मोडायला गेलो तर इथे तुम्ही बघू शकता याचं वरचं फूल देखील तुटलं जातं आणि यामधील बिया देखील बाहेर पडल्या जातात. त्यासोबतच जर एखाद्याला मिरची तोडायची किंवा साफ करायची सवय नसेल तर त्यांच्या हाताची आग देखील होण्याची शक्यता असते. त्यामुळे कैचीने जर आपण देठं काढून घेतली की हाताची आग देखील होत नाही, देठं देखील अगदी आपली व्यवस्थित तुटली जातात आणि मिरची देखील आपली व्यवस्थित साफ होते. तर आज इथे आपण 5 किलो प्रमाणात अलिबागच्या पद्धतीने हा साठवणीचा मसाला तयार करणार आहोत. तर 5 किलो मिरचीसाठी इथे आपल्याला 1.25 किलो म्हणजे 1250 ग्रॅम इतके धणे घ्यायचे आहेत. सोबतच इथे आपण 750 ग्रॅम इतकं जिरं घेतलेलं आहे, म्हणजे 0.75 किलो जिरं घ्यायचं आहे. आता त्यासोबतच 1 किलो इतकी आपण मोहरी घेतलेली आहे, अर्धा किलो इतकी आपण इथे हळद घेणार आहोत. आता हळद घेत असताना ती सेलम नावाची हळद आपल्याला खरेदी करायची आहे, म्हणजे मसाला अगदी चांगला तयार होतो आणि त्याचा रंग देखील अगदी सुरेख येतो. सोबतच हळदीचा रंग देखील अगदी चांगला टिकून राहतो. त्यानंतर इथे आपण 100 ग्रॅम चिरफळ घेतलेला आहे. तर प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला इथे जवळून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की मसाला कशा प्रकारचा आहे. आता इथे 100 ग्रॅम चिरफळासोबतच 100 ग्रॅम लवंग देखील आपण घ्यायची आहे आणि 100 ग्रॅम दालचिनी देखील घेतलेली आहे. आता इथे जवळून तुम्हाला दालचिनी दाखवते, तर मसाल्यासाठी या प्रकारची दालचिनी वापरायची आहे.
आता इथे 50 ग्रॅम इतकी मायपत्री किंवा जायपत्री देखील याला म्हटलं जातं, हे आपण 50 ग्रॅम घेतलेलं आहे. त्यासोबतच 100 ग्रॅम इतके बादियान किंवा याला चक्रीफूल असं म्हटलं जातं, हे आपण 100 ग्रॅम इतकं घेतलेलं आहे. आता काही गोष्टी आपण 100 ग्रॅम घेतलेल्या आहेत तर काही गोष्टी 50 ग्रॅम इतक्या घेतलेल्या आहेत. इथे आपण नाग केसर देखील 50 ग्रॅम घेतलेला आहे. तर जवळून पाहाल तर हे तुम्हाला थोडंफार लवंगसारखंच दिसायला दिसतं. हा देखील एक मसाल्याचाच प्रकार आहे. तर हे आपण 50 ग्रॅम इतके घेतलेले आहेत. त्यासोबतच आपण 100 ग्रॅम इतकी काळी मिरी घ्यायची आहे. आता 100 ग्रॅम इतकी बडीशेप देखील आपण मसाल्यामध्ये घेणार आहोत. काही जणांना बडीशेप मसाल्यामध्ये आवडत नाही, तर मसाल्यामध्ये बडीशेप न घालता देखील तुम्ही हा मसाला तयार करू शकता. त्यानंतर 50 ग्रॅम आपण दगडफूल घेतलेले आहेत, 100 ग्रॅम मसाला वेलची आणि 100 ग्रॅम इथे आपण खडा हिंग घेतलेला आहे. आता खडा हिंग घातल्यामुळे मसाला खराब होत नाही, त्यामुळे इथे आपण हा खडा हिंग मसाल्यासाठी वापरायचा आहे. खडा हिंग घेतल्यानंतर परत आपण इथे 50 ग्रॅम इतके तमालपत्र घेतलेले आहेत, म्हणजेच तेजपत्ता घेतलेला आहे. आता अगदी शेवटला यामध्ये आपण 20 ग्रॅम हिरवी वेलची आणि 4 जायफळ घेतलेली आहेत. सोबतच इथे आपण 50 ग्रॅम इतकी खसखस देखील घेणार आहोत. इथे मी जे जे साहित्य दाखवलेलं आहे आणि सांगितलेलं आहे त्याची संपूर्ण लिस्ट तुम्हाला वजनी प्रमाणासहित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता हा मसाला तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. आता हा मसाला आपण डंकातून जर दळून आणणार असू तर आपण यामध्ये तेल घालून ही मिरची भाजून घेऊ शकतो, पण जर गिरणीतून तुम्हाला दळून आणायचं असेल तर यामध्ये तेल न घालता ही मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मध्यम आचेवर ही मिरची आपण भाजून घेत आहे. आता मिरची भाजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की मिरची फक्त आपल्याला गरम होईपर्यंतच भाजून घ्यायची आहे. गावाकडे ही मिरची चुलीवर भाजली जाते आणि मोकळ्या आवारात भाजली जाते, त्यामुळे सुरुवातीला इथे मी थोडीच मिरची तुम्हाला ही भाजून दाखवत आहे. तुमच्याकडे जर गच्ची असेल म्हणजेच टेरेस असेल किंवा मोकळं अंगण असेल तर तुम्ही त्या अंगणामध्ये मिरची भाजून घेऊ शकता. जर तुम्हाला मिरची भाजून घ्यायची नसेल तरी देखील तुम्ही ही 3 दिवस उन्हात वाळवून मग त्यापासून मसाला तयार करू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त कुरकुरीत अशी मिरची आपली भाजली गेली आहे. आता मिरची भाजत असताना ती मोकळ्या जागेत भाजावी आणि तोंडाला काहीतरी मास्क वगैरे लावूनच भाजावी, म्हणजे त्याचा ठसका लागत नाही आणि मोकळ्या आवारात भाजल्यामुळे त्याचा वास सगळीकडे घुमला जात नाही किंवा त्याचा ठसका सगळीकडे लागला जात नाही. अशा पद्धतीने मी इथे तुम्हाला सुरुवातीला थोडीच मिरची ही भाजून दाखवलेली आहे आणि बाकीची मिरची आम्ही मोकळ्या आवारात भाजून घेतलेली आहे. आता ही मिरची भाजून झाल्यानंतर आपण एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत, जेणेकरून ही नरम पडता कामा नये. जेव्हा आपल्याला हा मसाला गिरणीतून दळून आणायचा आहे त्याच दिवशी आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे मसाला अगदी व्यवस्थित दळला जातो. इथे आज आपण 5 किलो मिरचीचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी आपण 1 किलो काश्मीरी मिरची, 1 किलो बेडगी मिरची, 1 किलो इथे आपण लवंगी मिरची घेतलेली आहे आणि 2 किलो रॅलिश मिरची घेतलेली आहे. जर तुम्हाला मसाला जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही 2 किलो रॅलिश मिरची न घेता 2 किलो ही तेजा मिरची म्हणजे लवंगी मिरची घेऊ शकता.
आता सगळ्या मिरच्या भाजून झाल्यानंतर आपण त्या डब्यात भरून ठेवलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला सगळा गरम मसाला देखील भाजून घ्यायचा आहे. आता गरम मसाला घेत असताना सुरुवातीला आपल्याला तो 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तो भाजून देखील घ्यायचा आहे, कारण गरम मसाला जर भाजला नाही तर त्याला जाळी पडण्याची शक्यता असते आणि मसाला वर्षभर टिकून देखील राहत नाही, खराब होण्याची शक्यता असते. आता गरम मसाला भाजत असताना देखील आपल्याला मध्यम आचेवर तो भाजून घ्यायचा आहे आणि सतत ढवळत राहून भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून हा मसाला करपला जाणार नाही. आता मसाला भाजून घेतल्यानंतर हाताने आपण तो चेक करायचा आहे की सगळीकडून हा अगदी व्यवस्थित गरम झाला आहे की नाही. अशा पद्धतीने आपण इथे आता जिरं, मोहरी आणि धणे भाजून घेणार आहोत. आता जिरं, मोहरी आणि धणे हे जास्त प्रमाणात असल्यामुळे आपण या मोठ्या पातेल्यामध्ये हे भाजून घेत आहोत. इथे प्रत्येक मसाला भाजून घेत असताना याचा छान असा सुवास सुटला जातो, म्हणजे आपला मसाला अगदी व्यवस्थित भाजला जात आहे हे आपल्याला कळतं. जर मसाल्याचा सुवास आला नाही म्हणजे मसाला कच्चा आहे असं समजून आपण तो परत मध्यम आचेवर सतत ढवळत राहून सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे आपण धणे भाजून घेत असताना यामध्ये तमालपत्र घालून भाजून घेतलेले आहेत, कारण तमालपत्र धण्यांसोबत छान भाजले जातात आणि कुरकुरीत तयार होतात. आता इथे धण्यासोबत आपण तमालपत्र घालून हे भाजून घेतलेले आहेत, कारण धणे गरम झाल्यामुळे हे तमालपत्र लगेच भाजले जातात. नुसते तमालपत्र जर आपण भाजायला गेलो तर काही पानं करपण्याची शक्यता असते, त्यामुळे धणे भाजून घेत असताना त्यामध्ये आपण तमालपत्र घालून या पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. आता इथे धणे, तमालपत्र हे सगळं भाजून झाल्यानंतर आपण एका डब्यात घालून घेतलेलं आहे आणि डब्याचं झाकण आपल्याला उघडंच ठेवायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या पसरट भांड्यामध्ये देखील हे काढून घेऊ शकता. पण इथे मसाला ज्या डब्यामध्ये दळून आणायचा आहे त्या डब्यातच मी हे सगळे मसाले काढून घेणार आहे. आता इथे जे कमी प्रमाणात मसाले आहेत ते आपण एका जाड बुडाच्या कढईमध्ये भाजून घेणार आहोत, जेणेकरून ते करपले जाणार नाहीत. त्यामुळे कढई आता आपल्याला मंद आचेवरच ठेवून हे मसाले खरपूस असा सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण 50 ग्रॅम इतकी खसखस देखील भाजून घेतलेली आहे, जी मी आधी तुम्हाला साहित्य दाखवताना दाखवलेली नव्हती, तर त्यामुळे जर तुम्हाला खसखस घालायची असेल तरी देखील तुम्ही ही 50 ग्रॅम खसखस इतक्या मसाल्यासाठी घालू शकता. इथे आता आपण सगळे मसाले हे मंद ते मध्यम आचेवर सतत ढवळत राहून गरम होईपर्यंत आणि सुवास येईपर्यंत भाजून घेणार आहोत. गरम मसाले हे उन्हातून वाळवून घेतल्यानंतर आपल्याला ते गरम करायच्या आधी एकदा चाळणीने चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे यामधला जो बारीक कचरा असतो तो बाहेर पडला जातो. आता इथे आपण मायपत्री भाजून घेत असताना अगदी मंद आचेवर भाजून घ्यायची आहे, कारण ही लगेच करपली जाते. त्यामुळे इथे मायपत्री अगदी आपण मंद आचेवर 1 मिनिटभरच भाजून घेतलेली आहे. मसाला तयार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जरी आपण उन्हात मसाला वाळवून घेतला असला तरी तो आपल्याला भाजून घेणं अगदी आवश्यक असतं, कारण मसाला आपल्याला वर्षभर टिकवून ठेवायचा असतो. आता हा मसाला टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला तो कशा पद्धतीने ठेवायचा आहे किंवा तो कशा पद्धतीने आपल्याला दळून आणायचा आहे आणि दळून झाल्यानंतर काय करायचं आहे हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे.
इथे आता आपण वेलची भाजून घेत असताना यामध्ये जायफळ अख्खं न घालता थोडंसं ठेचून मग घालून घेतलेलं आहे, म्हणजे ते छान गरम होतं. आता इथे फक्त 1 चमचा तेल घालून आपल्याला हळद यामध्ये भाजून घ्यायची आहे, जेणेकरून या हळदीचा रंग छान उठून येतो आणि मसाला अगदी व्यवस्थित एकसारखा तयार होतो. इथे आता फक्त 1 चमचा तेल घालून आपण ही हळद गरम करून घेतलेली आहे. तर तेलामुळे इथे हळदीचा रंग तुम्हाला वेगळा दिसत आहे, पण हळद अगदी व्यवस्थित भाजली गेली आहे आणि त्याला वरून तेल देखील लागलेलं आहे. त्याचप्रमाणे फक्त 1 चमचा तेल घालून आपल्याला हिंग देखील परतून घ्यायचा आहे, जेणेकरून हिंग हा कढईला चिटकला जात नाही. त्यामुळे हिंग देखील फक्त 1 चमचा तेल घालून आपण भाजून घेतलेला आहे. सगळे मसाले भाजून झाल्यानंतर आपण ते एका पसरट ताटामध्ये काढून घेतले होते आणि थोडेफार कोमट झाले की मग आपण हे धणे काढून घेतलेल्या डब्यामध्ये घालून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण हे सगळे मसाले आता मिक्स करायचे आणि हा सगळा गरम मसाला आपण ज्या मिरच्या भाजून ठेवल्या होत्या त्या मिरच्यांसोबत गिरणीमधून दळून आणायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मिरच्यांसोबत जो आपण भाजलेला गरम मसाला आहे तो गिरणीतून दळून आणल्यानंतर तुम्ही टेक्स्चर बघू शकता, मस्त अगदी लाल भडक असा आपला हा साठवणुकीचा वर्षभरासाठी मसाला तयार झालेला आहे. आता इथे मसाल्याला चकाकी येण्यासाठी आणि मसाला वर्षभर टिकून राहण्यासाठी इथे 5 किलो मिरचीसाठी आपण 50 ग्रॅम इतकं तेल गरम करून थंड करून या मसाल्यासोबत आपल्याला गिरणीमध्ये द्यायचं आहे आणि मसाला वाटून झाल्यानंतर त्यामध्ये ते तेल मिक्स करायला सांगायचं आहे, म्हणजे हा मसाला वर्षभर अगदी तसाच राहतो आणि याचा रंग देखील उतरला जात नाही. आता हा मसाला तुम्हाला असाच वर्षभर टिकवून ठेवायचा असेल तर अशाच प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हा मसाला ठेवायचा. यामध्ये 2 ते 3 हिंगाचे खडे टाकायचे आणि प्लास्टिकच्या पिशवीचं तोंड बंद करून ही पिशवी आपण एखाद्या पत्र्याच्या डब्यात घट्ट झाकण लावून ठेवू शकतो किंवा जर तुम्हाला काचेच्या बरणीत हा मसाला स्टोअर करायचा असेल तर काचेची बरणी स्वच्छ कोरडी करून ती 1 तासभर उन्हात वाळवून घ्यायची आणि मग त्यामध्ये मसाला भरून ती अगदी घट्ट बंद करून ठेवायची आहे. मसाल्याला हवा न लागता आपल्याला तो स्टोअर करून ठेवायचा आहे, म्हणजे तो वर्षभर चांगला टिकून राहतो. जर मसाला आणखीन आपल्याला वर्षभर चांगल्या पद्धतीने टिकवायचा असेल तर अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ही पिशवी आपण पॅक करून ठेवून द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला जितका मसाला लागतो तितका आपण हा वापरू शकतो आणि याचा फ्लेवर देखील लॉक राहतो. जर आपण एकाच डब्यामध्ये सगळा मसाला भरला तर प्रत्येक वेळी मसाला काढत असताना त्यामधली हवा निघून जाते आणि ह्या मसाल्याचा फ्लेवर कमी कमी होत जातो. त्यामुळे जर आपण अशा पद्धतीने छोट्या छोट्या पुड्या बांधून अशा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हा मसाला पॅक करून ठेवला की तो वर्षभर जसाच्या तसा राहतो आणि लागेल तशी प्लास्टिकची पिशवी काढून आपण हा मसाला वापरून घेऊ शकतो. तर इथे मी जवळजवळ अर्धा अर्धा किलोच्या मसाल्याच्या पिशव्या अशा पद्धतीने भरून पॅक करून ठेवते, म्हणजे मसाला वर्षभर अजिबात खराब होत नाही, सोबतच त्याचा रंग देखील उतरला जात नाही आणि फ्लेवर देखील जसाच्या तसा राहतो. तर अलिबागमध्ये प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने मसाला बनवला जातो. आमच्या गावाकडे कशा पद्धतीने मसाला बनवला जातो याबद्दलची सगळी माहिती आणि सगळा सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.